श्री स्वामी समर्थ. तुमच्या घरात उत्तर दिशेला तुम्ही या वस्तू चुकूनही ठेवू नका. यामुळे भयंकर असा वास्तुदोष निर्माण होतो. त्यामुळे आपल्या घरात आर्थिक समस्या निर्माण होतात. कोणत्या आहेत त्या वस्तू जाणून घेऊया. आपल्या घराची उत्तर दिशा ही लक्ष्मीची दिशा किंवा कुबेराची दिशा मानली जाते आणि या दिशेला जर आपण या वस्तू ठेवल्या तर आपल्या घरात आर्थिक समस्या, भांडण, कटकट निर्माण होते. त्यामधील पहिली वस्तू आहे ती म्हणजे आपल्या घरातील जड सामान जर आपण उत्तर दिशेला ठेवत असाल तर आपल्या घरात भयंकर असा वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. तसेच दुसरी वस्तू आहे कचऱ्याचा डब्बा. जर तुम्ही कचऱ्याचा डब्बा उत्तर दिशेला ठेवला तर तुमच्या घरात वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. आणि त्यामधील तिसरी वस्तू आहे ती म्हणजे चप्पल ठेवण्याचे स्टँड. तुम्ही जर चप्पल ठेवण्याचे स्टँड उत्तर दिशेला ठेवत असाल तर तुमच्या घरात हा वास्तुदोष निर्माण होतो. त्यामुळे या तीन वस्तू चुकूनही उत्तर दिशेला ठेवू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.